नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकऱ्याला, सर्व महाराष्ट्रातील शेतकऱ्याला माझा नमस्कार. मी राजेश पवार, Debons Agro Private लिमिटेडचा एरिया मॅनेजर, ऑल महाराष्ट्र. तर मी अतिशय एक महत्त्वाची माहिती देत आहे की आज कुठलाही माणूस असा नाही की आपलं खत विकतोय ऑर्गॅनिक आणि त्याचीच क्वांटिटी कमी करायची. तर आम्ही क्वांटिटी आहेत, शेतकऱ्याच्या हिताची कंपनी आहे. अठ्ठेचाळीस वर्ष आम्ही मार्केटमध्ये आहोत. तर सत्तर टक्क्यांनी शेतीवरील खताचा खर्च कसा कमी करायचा हे आज मी तुम्हाला थोडक्यात सांगत आहे आणि जर नाही समज तर जरूर कॉल करावा. तर हे आहे भट्टी खत. हे राकेश पवार हे आहेत, राकेश पवार, तालुका माण, जिल्हा सातारा. तर यांच्या शेतासाठी आपण एक तीन एकरसाठी बनवतो आहोत. हा दीड एकरचा डोसा आहे. तर यासाठी शेणखत घेतलेला आहे सहाशे किलो, ते तीनशे किलो खाली टाकलेलं आहे या कागदावरती आणि त्याच्यावरती हे आहे, एक मिनिट, हे आमच्या डेबान्स ॲग्रोचं ॲग्रो बूस्ट. यामध्ये फुलविक, सीवीड, ॲमिनो आणि ह्युमिक आहे. की हे पाच किलोची बॅग आहे. अर्धा किलो एका लिक्विडमध्ये टाकल्यानंतर पाच लिटरचं लिक्विड तयार होतं. ते लोक आज दोन हजाराला शेतकऱ्याला विकतात. तर या पाच किलो बॅगेची किंमत फक्त नऊशे रुपये आहे. नऊशे रुपयामध्ये दहा कॅन्ट तयार होतात आणि दहा कॅन्टची किंमत वीस हजार होते. वीस हजारचं फक्त तुम्हाला आम्हाला द्यायचं तुम्ही नऊशे रुपये. ओके, हे आहे प्लॅन्टोमिल. हे फक्त एकरी तीन बॅग लागतं. याच्यामध्ये फिशमिल, बोनमिल आणि चार पेंडी नॅनोमधले आहेत. ऑर्गॅनिकमधले आमचं कंपनीचं हे खत आहे. तसंच हे आहे ग्रोसिल पंच्याहत्तर, Debons Agro Private लिमिटेडचं ग्रोसिल पंच्याहत्तर. यामध्ये ऑर्गॅनिक खनिजामध्ये सिलिकॉन, मॅग्नेशियम, सल्फर आणि कॅल्शियम आहे. एकरी फक्त दोन बॅग. आमची कंपनी सिन्स पाहू शकता एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर. ह्याबरोबर आम्ही हे आर सी एफचं पंधरा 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 दीड एकासाठी दोन bag single super phosphate with zinc. हे गोव्याची कंपनी आहे, कोणाचं प्रमोशन मी करत नाही. तर हे टाकलेलं आहे पन्नास किलोच्या तीन बॅग. अशा प्रकारे शेती पिकवत असताना कुठल्याही एका खतावर येत नाही, त्यासाठी शेणखत, रासायनिक खत आणि ऑर्गॅनिक खत तिन्ही खतं लागतात. कोण जर म्हणेल की माझं एक पाच लिटर can टाका पांढरं ग काळं गुळाचं पाणी हे हुमिकचं, येत नाही. फसवणुकीपासून तुम्ही लांब राहा, मला कॉन्टॅक्ट करा. मी शेतकऱ्याच्या हिताचा माणूस आहे. जरी आमची खताची कंपनी असेल तर शेतकऱ्याचा खर्च वाचवतो म्हणजे वाचवतो. ठीक आहे. तर हे खत यामध्ये टाकलेलं आहे. तर दीड एकरसाठी सहाशे किलो शेणखत, चारशे किलो ऑर्गॅनिक आणि रासायनिक खत एकत्र आणि ॲग्रेबूस्टमधनं हुमिक, फुलविक, ॲमिनो पण टाकलेलं आहे. आणि ह्यामध्ये आपण ट्रायकोडर्मा सोडोमोनस हा फंगस आहे, तो मल्टी होण्यासाठी अर्धा किलो पोहा अर्धा आणि एक किलो ज्वारीचं पीठ, त्यामुळे तो मल्टिफाय होतात, तुमचे फंगस मल्टिफाय होतो, ट्रायकोडर्मा आणि सोडोमोनस. ठीक आहे, परत ते घ्यायची गरज नाही. आमची ही बॅग आहे, त्यामध्ये बारा बॅक्टेरिया आहेत आणि त्याला मायस्लिन हे आम्ही खाद्य टाकलेलं आहे. ठीक आहे, ही अतिशय महत्त्वाची बॅग, याच्यामध्ये बारा बॅक्टेरिया आहेत. N P K bacteria, calcium, magnesium, zinc, ferrous, silicon, <clears throat> decomposer, सर्व प्रकारच्या बॅक्टेरिया की एकदा टाकल्यानंतर बारा महिने जिवंत राहतात. आणि त्यामध्ये आम्ही टाकलं आहे त्याचं इम्पोर्टेड असं इस्रायल टेक्नॉलॉजीचं खाद्य. तुम्हाला गूळ, दूध, ताक माहिती आहे, आम्ही मायस्लिन टाकलं आहे की जेणेकरून बॅक्टेरिया सुप्तावस्थेत जातात, मरत नाहीत. अशी ही इस्रायल टेक्नॉलॉजी कंपनी आहे, प्लॅन्टोमिल ग्रोसिल ॲग्रोबोस्ट Debons Agro private limited, Jaysingpur. Okay, आता आपण शेतकऱ्याबरोबर बोलवता जरा बोलूया. ओ या राकेश पवार शेठ, नमस्कार.
बोला. नमस्कार.
हे तुम्ही खत टाकताय तर तुम्ही हे रान वडलंय, किती एकर वडलंय?
हां, तीन एकर.
आता ही दीड एकराचा डोस आपण इथं करतोय आणि दीड एकराचा खालच्या रानात करतोय.
हा, खालच्या रानात करतोय.
तर आता ह्याला तुम्हाला सर्वसाधारण सर्वे सर्व कॅल्क्युलेट केला तर खर्च दीड एकराला खर्च तुम्हाला पंधरा हजार रुपये खर्च आला, बरोबर का?
बरोबर आहे.
बरं, तुम्हाला हे खत न सांगता तुम्हाला दुसऱ्याने किती खत टाका सांगितलं होतं? शेणखत किती टाकल्या दीड एकराला?
दीड एकराला कमीत कमी दहा दहा ते पंधरा टाईल.
पंधरा, दहा ते पंधरा टोल्या. आणि रासायनिक खत आता रान वडलंय म्हटल्यानंतर पंधरा ते वीस बॅग आणि ऑर्गॅनिक खत तीस ते चाळीस बॅग.
हो. हो.
ह्या सगळ्यांचा खर्च तुम्हाला एका कंपनीवाल्याने किती सांगितलं होता? किती? दीड दीड लाख.
दीड लाख रुपये.
तर तुमचं हे काम किती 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 पैशात केलंय?
हे काम झालं बघा पंधरा हजारात.
पंधरा हजार. आणि शेणखत आणि तुम्हाला ही पीक आल्यानंतर लक्षात येईल. बरं, तुम्ही कांद्याला आमचं खत वापरलं होतं, आता वर तिथे वर ते मुलाखत द्यावा, पुढं बघा का आम्हाला काय किंमत आहे का नाही, पुढं बघा की नंतर खत हे करा.
वापरलं होतं की. हां. बर.
माहिती आहे तुम्हाला लय आनंद झाला आहे. तर रा तुम्ही कांदा केलता, कांद्याचं उत्पन्न एकरामध्ये जी तुम्ही पहिली तुमची अडीचशे कॅरेट निघत होती, तिथं किती निघाली?
हां. पाचशे.
पाचशे आणि वरची पंधरा सांगा की पाचशे पंधरा निघाली का नाही?
हां, पंधरा झाले की.
किती बॅग टाकली होती आपल्या? तीन बॅग फक्त टाकले होते एकराला.
हो, तीन तीन बॅगा टाकल्या होत्या.
मग तेव्हा पण तुम्हाला विश्वास आला का?
आलाय आलाय.
तर हे होते राकेश पवार. तर ह्यांचा नंबर सांगा तुमचा साहेब
चौऱ्याण्णव एकवीस चौऱ्याण्णव एकवीस अकरा त्रेपन्न अठ्ठेचाळीस.
जोरात. डॅबॉन्स ॲग्रोला मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद. तरी हे खत सर्वांनी वापरावं ही विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.